पणजिच्या गोष्टीच्या दुसऱ्या भागात मी स्मिता पिसाळ तुमचे सहस्र स्वागत करीत आहे. आजचा हा जमाना आहे हा हम दो हमारे दो, हमारे दो क्या हमारा एक भी, ह्या प्रकारचा आजचा जमाना चालू आहे. त्यात वृद्ध मातापित्यांना स्थान नाही आहे. पण हे बरोबर आहे का? हे साफ चुकीचं आहे. आज तुमची मुलं पण तेच संस्कार घेणार आहेत. तर आई वडिलांची ही सेवा केलीच पाहिजे. काही मुलं असं म्हणतात की पशु पक्षी आहेत ते पण मुलांना जन्म देतात, त्यांना वाढवतात, त्यांना मोठं करतात, त्यांचा सांभाळ करतात, पण ते वृद्धपणी काही आई वडिलांची सेवा करत नाहीत, ते काही अशी अपेक्षा करत नाहीत. मग मानवच असं अपेक्षा का करतो? नदी डोंगरात उगम पावते, ती समुद्राला जाऊन मिळते, ती कधी मागे बघते का? नाही बघत. हा निसर्ग नियम आहे. आम्ही काय ह्यात चुकतोय? आम्ही करतोय ते आम्ही चुकतोय असं आम्हाला वाटतच नाही. पण हे जरी सगळं खरं असलं तरी देवाने त्या प्राण्यांना सक्षम जन्माबरोबर सक्षम बनवलेलं आहे. ते उठतात, चारा खातात, दूध पितात, चालतात, सगळं करतात. मनुष्याचं बाळ असं करतो का? अजिबात नाही. तो पूर्ण परावलंबी असतो. आई वडील जेव्हा त्याला घेतील, आई वडील दूध पाजतील तेव्हाच तो दूध पितो. त्याला उठता येत नाही, बसता येत नाही, वळता येत नाही, काही येत नाही. देवाची तशी इच्छा आहे की देवानेच असं केलेलं आहे की तुम्ही परावलंबी आहात, तर तुम्ही पुढे हे ऋण तुम्हाला फेडायचं आहे आई वडिलांचं. आई वडील जेव्हा म्हातारे होतील तेव्हा आपल्याजवळ जे कमी आहे, जे आपल्याजवळ जेव्हा आपण अशक्त होतो, शक्ती कमी होती, ते वडिलांनी आपल्याला, आता ते तर तसे झालेले आहेत. पण तसं होत नाही. मुलाचं संगोपन आई वडील करतात, त्याला सक्षम करतात आणि तो नोकरीला लागतो, नंतर त्याचं लग्न करून देतात. पण लग्न केलं की त्याला आईची गरज वाटत नाही आई वडिलांची, आणि आई वडिलांना त्यांचा आधार त्यावेळेला हवा असतो, पण तो मिळत नाही. तर हे करणं हे सगळं चुकीचं आहे. आता हे पशु पक्षी प्राणी हे जेव्हा हे देत नाही, सहकार्य करत नाही, वडिलांची ओळख पण राहत नाही. जगातली जो हा आपला विश्वात्मक दैव आहे, त्यांनी जगातली कोणती गोष्ट अगदी उत्कृष्ट केली असेल, कोणती उत्कृष्ट गोष्ट निर्माण केली असेल, तर तो मनुष्य प्राणी, बुद्धिमान असा मनुष्य प्राणी निर्माण केलेला आहे. तर म्हणून म्हातारपणी त्यांचं हे आपल्याला करायला पाहिजे. आपल्याला स्मरण दिलेलं आहे, आपल्याला आठवण दिलेली आहे, मग आपल्या वडिलांचं आपल्याला करायला पाहिजे. सगळ्यात श्रेष्ठ. आणि जो माणूस, जो मुलगा आपल्या आई वडिलांची सेवा करतो, त्यांना आधार देतो, तोच माणूस. आणि जो करीत नाही तो पशु.
पशुतुल्य आहे तो. आणि आज जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा केली तर तुमची सेवा तुमची मुलं करतील, त्यांची मुलं त्यांची सेवा करतील. एक अशी वंशावळ अख्खी सुखी तुम्ही कराल आणि हे महान पुण्य तुम्हाला मिळणार आहे. असं कोणतंच पुण्य जगात नाहीये. तर हे लक्षात ठेवा, जेव्हा हे तुम्ही कराल तेव्हाच मानव प्राणी सुखी होईल. आणि ईश्वराने प्रत्येक माणसाला काहीतरी असं प्रेझेंट जास्त दिलेलं आहे, प्रेझेंट जास्त काहीतरी असं दिलेलं आहे आणि कोणाला तरी काहीतरी कमी दिलेलं आहे. काही एकाच माणसाला काही गोष्टी जास्त दिल्या आहेत, काही कमी दिलेल्या आहेत, असं प्रत्येकाला दिलेलं आहे. मग आपल्याजवळ जे जास्त आहे ते आपण दुसऱ्याला द्यायचं आहे, दुसऱ्याजवळ जे कमी आहे त्याला आपण द्यायचं आहे ती वस्तू, आणि त्याच्या आता तो आपल्याला देणार आहे आपल्यात कमी असेल ते. आणि अशा तऱ्हेने मानवाची जात प्रेमान गुंफली गेली पाहिजे, असे ईश्वर संकेत आहे. आणि आपण हे ईश्वर संकेत पाळत नाही आणि म्हणून ही आपली अशांती निर्माण झालेली आहे. जर समाज जर शांत करायचा असेल, सुधारायचा असेल, सुखी करायचा असेल तर हे नियम पाळले पाहिजेत. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुखवंत. नमस्कार.